नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. एसटीच्या भाडेवाढी विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आक्रमक. वाशिम. एसटीच्या अचानक झालेल्या भाडेवाढीमुळे सर्वसामान्य प्रवाशांना मोठा आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. एसटीच्या तिकिटात तब्बल 14.95 टक्क्यांनी भाडेवाढ करणाऱ्या राज्यातील महायुती सरकारच्या विरोधात प्रवाशांचा संतापाचा भडका उडाला असून या भाडेवाढीविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे जिल्हाप्रमुख सुरेश मापारी यांच्या नेतृत्वात वाशिम बसस्थानकावर आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक तसेच प्रवाशांनी आक्रमक होऊन राज्यातील महायुती सरकारच्या विरोधात केलेल्या घोषणाबाजीमुळे एसटी डेपो दणाणून गेला होता. कोणतीही पूर्वसूचना न देता आणि राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत कोणताही ठराव मंजूर न करता तब्बल 15 टक्क्यांनी भाडेवाढ करणाऱ्या राज्यातील महायुती सरकार विरोधात राज्यभरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष रस्त्यावर उतरला आहे. प्रवाशांचा खिसा कापणाऱ्या महायुती सरकारचा धिक्कार असो, रद्द करा, रद्द करा, भाडेवाढ रद्द करा अशा घोषणांनी एसटी डेपो दणाणून गेला होता. यावेळी उपस्थित प्रवाशांनी सुद्धा या आंदोलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. वाशिम शहरातील बसस्थानकावर शिवसैनिकांनी व पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन निदर्शने केली. या आंदोलनात शिवसेना जिल्हाप्रमुख सुरेश मापारी यांच्या नेतृत्वात उपजिल्हाप्रमुख माणिकराव देशमुख, शिवसेना शहर प्रमुख गजानन भांदुर्गे, वाशिम तालुका प्रमुख रामदास मते, बालाजी वानखेडे, कॅप्टन प्रशांत सुर्वे, उपशहर प्रमुख नामदेवराव हजारे, ज्योतिताई खोडे, नंदकिशोर भोयर, अविनाश गव्हाणकर, गजानन जैताडे, राजू बोडखे, दीपक इढोळे, आनंदा काळे, पांडुरंग पांढरे, राधाकिसन वानखेडे, रामकिसन वानखेडे, किशोर थोरात, आशिष इंगोले यांच्यासह शिवसैनिकांची, पदाधिकाऱ्यांची तसेच नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Gramprabha 24 न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप अवगण पाटील. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.